हत्या, अपहरण, खंडणी आणि बलात्कारांसारख्या घटना ह्या पुरोगामी म्हणून घेणाऱ्या महाराष्ट्राला काळीमा फासणाऱ्या आहेत. ह्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना लहानग्या चिमुरड्यांना देखील आपल्या वासनेचा शिकार बनवले. मग ते बदलापूर प्रकरण असो की नुकतंच घडलेलं कल्याण प्रकरण, दोन्हीमध्ये माणसातला नराधम कसा बाहेर पडलाय हे आपल्याला दिसेल. असो, सध्या एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. राजगुरुनगर परिसरात राहणाऱ्या दोन चिमुकल्या सख्या बहिणींचा मृतदेह हा छिन्न छिन्न अवस्थेत आढळून आलाय. तर काय आहे हा सगळा प्रकार, या चिमुकल्यांसोबत काय घडलं जाणून घेऊयात या आजच्या व्हिडिओत. नमस्कार मंडळी, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Adhunik Kesari. मंडळी, कल्याण येथे एका 13 वर्षाच्या मुलीवर अत्याचार करून खून करण्यात आल्याची घटना ताजी असताना आता पुण्यात देखील अशीच एक घटना उघडकीस आली आहे. pune जिल्ह्यातील खेड तालुक्यातील rajgurunagar जवळील वडा रोड येथे दोन चिमुकल्या बहिणी, एक कार्तिकी सुनील मकवाने वय 9 वर्ष तर दुसरी दुर्वा सुनील मकवाने वय 8 वर्ष अशी मुलींची नावे. राजगुरुनगर लगतच्या सातकर स्थळ ग्रामपंचायतीत सफाई करणारे सुनील मकवाने तर त्यांच्या पत्नी मोलमजुरी करायच्या. 25 डिसेंबर बुधवारी दुपारी 1च्या सुमारास कार्तिकी व दुर्वा घरातील अंगणात खेळत होत्या. खेळत असताना त्या अचानक गायब झाल्या. धनराज बारमधील आरोपी वेटरने या दोन मुलींना गोड बोलत वरच्या मजल्यावर नेले. या ठिकाणी त्याने मोठ्या बहिणीवर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला, मात्र मोठ्या मुलीने याला विरोध करत ओरडण्यास सुरुवात केली. त्यामुळं बिंग फुटण्याच्या भीतीने आरोपी वेटरने मोठ्या मुलीचा गळा आवळून खून केला. ही घटना छोट्या बहिणीने पाहिली, त्यामुळं त्याने तिचाही जीव घेतला. यानंतर त्याने मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी घरावरील पाण्याच्या ड्रममध्ये लपवले. त्यानंतर तो फरार झाला. दुसरीकडे मुली दुपारपासून गायब झाल्या ही घटना संध्याकाळी घरच्यांच्या लक्षात आली. मग मुलीचा शोध घेण्यास सुरुवात केली, मात्र मुली सापडल्या नाही. त्यामुळे या घटनेची तक्रार पोलिसात देण्यात आली. संध्याकाळी पोलिसांनी देखील मुलीचा शोध घेण्यास सुरुवात केली, मात्र त्या सापडल्या नाही. हरवलेल्या मुलीचा तपास करताना खबऱ्यामार्फत मिळालेल्या माहितीनुसार खेड पोलिसांनी मुलीच्या कुटुंबाचे वास्तव्य असलेल्या चाळीलगतच्या बियर बारमध्ये आचारी असणाऱ्या व्यक्तीच्या खोलीत झडती घेतली. यावेळी रात्री 10च्या सुमारास वरच्या मजल्यावर एका पाण्याच्या ड्रममध्ये दोन्ही मुलीचा मृतदेह आढळला. कार्तिकी व दुर्वा या दोन्ही मुलींचे पाय वर व डोके खाली असलेले मृतदेह पाहून घरच्यांनी टाहो फोडला.
पोलिसांनी दोन्ही मुलीचे मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पुण्यातील ग्रामीण रुग्णालयात पाठवले असून पोलिसांनी त्या प्रकाराचा तपास सुरू केला आहे. दरम्यान राजगुरुनगर येथील धनराज बारमधील आचार्याने हे खून केले असून पहाटे 4च्या सुमारास पुण्यातील एका लॉजवरून त्याला अटक केली आहे. संशयित आरोपी 50 ते 55 वर्षाचा असल्याचे पोलिसांनी सांगितले. सदर गुन्हा गंभीर असल्याने पोलिसांनी लगेच माहिती देण्यास नकार दिला. तपास सुरू असून खून का करण्यात आला याची अजूनही कोणतीच माहिती पोलिसांकडून उपलब्ध झाली नाही. मात्र काही तासातच pune crime branch Pune व खेड पोलिसांकडून गुन्ह्याचा छडा लावण्यात आला. मुलीच्या आईचे व आचार्याचे प्रेमसंबंध जुळले होते. त्यातून आचार्याने हा अघोरी प्रकार केल्याचा पोलिसांचा अंदाज आहे. दुसरीकडे विसापूर किल्ला परिसरात आई वडिलांसोबत दुकानात आलेल्या 5 वर्षाच्या मुलीवर बंदोबस्तावर आलेल्या पोलिसांनी लैंगिक अत्याचार केलाय.
विसापूर किल्ला.
परिसरात आई वडिलांसोबत दुकानात आलेल्या 5 वर्षाच्या चिमुकलीवर बंदोबस्तावर असलेल्या पोलिसांनी लैंगिक अत्याचार केला आहे. मुलीला चॉकलेटचे आमिष दाखवून आडोशाला नेऊन तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. लोणावळा ग्रामीण पोलिसांनी संबंधित पोलिसाला अटक केली असून सचिन वसंत सस्ते असे अटक केलेल्या पोलिसाचे नाव आहे. याच प्रकरणी पीडित मुलीच्या आईने लोणावळा ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. नाताळनिमित्त मावळ तालुक्यातील पर्यटन स्थळावर पोलिसांकडून अधिकचा बंदोबस्त लावण्यात आला होता. पर्यटन स्थळावर सुट्टीच्या अनुषंगाने लोक फिरण्यासाठी येतात. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी चोख बंदोबस्त लावला होता. लोणावळा ग्रामीण पोलिसांच्या हद्दीत येणाऱ्या
विसापूर किल्ल्यावर.
pune ग्रामीण मुख्यालय येथून अधिकचा बंदोबस्त मागवण्यात आला होता. त्यामध्ये पोलीस सचिन वस्ते हा देखील किल्ला परिसरात बंदोबस्तावर होता.
विसापूर किल्ला. विसापूर किल्ल्यात.
पायथ्याशी या पीडित मुलीच्या आई वडिलांची टपरी आहे. तिथे मुलगी खेळत होती. त्या चिमुकलीला सचिन सस्ते याने चॉकलेटचा आमिष दाखवले आणि तिला आडोशाला नेले. तिथे तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. हा प्रकार मुलीने आपल्या पालकांना सांगितला. पालकांनी तात्काळ पोलिसात धाव घेऊन गुन्हा दाखल केला. लोणावळा ग्रामीण पोलिसांनी पोलीस सचिन सस्तेला अटक केली आहे. राजगुरुनगर परिसरात राहणाऱ्या कार्तिकी व दुर्वा या दोन चिमुकल्या सख्या बहिणींचा मृत्यू प्रकरण आणि नंतर विलासपूर किल्ला परिसरातील छोट्या मुलींवर पोलिसांनी केलेला लैंगिक अत्याचार प्रकरण पाहता सांस्कृतिक, सुसंस्कृत तसंच सुरक्षित शहर pune शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुण्यात चिमुकल्या सुरक्षित आहेत का, असा प्रश्न पडावा अशी स्थिती आज पाहायला मिळत आहे. राजकारण बाजूला सोडून लाडक्या बहिणीच्या नावाने प्रसिद्धी मिळवणाऱ्या नेत्यांनी राज्यातील महिलांसाठी योजना तर आणली, मात्र लाडक्या बहिणीच्या व लाडक्या बहिणीच्या मुलीच्या सुरक्षेचं काय हा प्रश्न उपस्थित होतो.
नराधमी माणसांना कायद्याची भीती उरली नाही, हेच महाराष्ट्राचं खरं दुर्दैव. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमची मतं, प्रतिक्रिया कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या Adhunik Kesari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास या व्हिडिओत इथंच थांबतो. भेटूया पुढच्या व्हिडिओत आणखी एखाद्या वेगळ्या विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार आणि खूप खूप धन्यवाद.